लोक नावं घालू घरकुल बीडमध्येच करते का नाही ते समजत नाही मला. हम्म. हम्म. एबीपी सुधारला आता. माने, एबीपी सुधारलं म्हणलं, आता लाईट बीट लावायला मोकळे तिथे मग.
बाप्पांनीच वाचा फोडला.
हा रॉय,
देशात पहिल्यांदा हे प्रकरण आहे, बाप्पामुळे बघा पुढे काय झालं.
संध्याकाळी त्यालाच लाईट पूर्ण कमी पडते. हा, त्यांच्यासोबत आले. काहीच आहे. त्यांच्यासोबत आले. त्याच्या पेजवर द्या ना ती.
शिक्षकांच्या आठवतात, शिक्षकांच्या आत्महत्या, जलजीवन मिशनचा बाप्पांनाच विचारा, इथेच बाप्पा बसतेत. बाप्पांनी CR Patil माननीय मंत्री आहेत, किती वेळा इन्क्वायरी लावली, काम नाही चांगलं झालं म्हणून. त्याच्या जे काम करणारी सांगलीचा आपला 32 वर्षाच्या मुलांनी केली की नाही आत्महत्या. परवा नक्की काय मुंबईत झालं देवालाच ठाऊक. आज लोकसत्ताचा अग्रलेख जरूर वाचा. म्हणजे नक्की या राज्यामध्ये काय चाललंय. आणि मी तुमच्या काही लोकांशी पहिल्यांदाच बोलते या भागामध्ये, पण मी गेले 1.5 ते 2 वर्ष माझी कुठलीही प्रेस कॉन्फरन्स काढून बघा, मी सातत्याने महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलत आलेले आहे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत आहे, याचा गांभीर्याने महाराष्ट्र सरकारने विचार केला पाहिजे. याच्यासाठी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा. जसं ऑपरेशन सिंदूरला आम्ही एकवटलं होतं भारताच्या ऐक्यासाठी, तसं महाराष्ट्राच्या हितासाठी महाराष्ट्राच्या सरकारने महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती याच्यासाठी एक घेऊन एक सेशन घ्या. मी वारंवार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती की सगळे एकत्र होऊया राज्याच्या हितासाठी, पण कधीच तसं काही होत नाही. आमची मदतीची तयारी आहे. मग शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न असतील, केंद्र सरकारला मी पहिल्यांदा भेटले सरकारच्या आधी, केंद्रीय कृषी मंत्र्याला कोणी भेटलं नव्हतं, एवढी मोठी अतिवृष्टी झाली होती, आम्ही भेटून आलो. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारची यंत्रणा. आणि एवढं करून किती पैसे आले, कुणाच्या पदरात काय पडलं? दिवाळी गोड करू म्हणले होते ना, कुणाची दिवाळी गोड झाली? हे दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारला एवढा मोठा मॅन्डेट कसं का असेना मिळालेलं आहे. तर ती परिस्थिती असताना सर्वसामान्य मायबाप जनतेच्या पदरात काहीही पडत नाहीये. हे दुर्दैव आहे महाराष्ट्र.
ताई, सिकंदर शेख प्रकरणामध्ये तुम्ही पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय, दुपारपर्यंत देखील तुमचं हे होणार आहे.
मी खरं तर रोहित नी मला, रोहित म्हणजे रोहित पवारांचा मला फोन आला आणि रोहितनी पहिल्यांदा मला सांगितलं, आत्या तुम्ही प्लीज बोलून घ्या पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी. त्याच्यामुळे रोहितचा फोन आल्यावर मी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांना पहिला मेसेज केला, मग काल त्यांचं माझं बोलणं झालं आणि आज मला ते म्हणाले की 12 वाजल्यानंतर सगळी माहिती काढून मी कळवतो. त्याच्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या खरं तर फोनची वाट बघते पंजाबच्या, की भगवंत मानजी मागेही एक दोन घटना झाल्या होत्या तेव्हा त्यांनी खूप संवेदनशीलपणे महाराष्ट्राच्या आपल्या नागरिकांना मदत केलेली आहे. त्याच्यामुळे ते सगळी माहिती काढून आज दुपारपर्यंत पंजाबचे माननीय मुख्यमंत्री हे मला कळवतील. ते कळवले की मी रोहितलाही कळवीन आणि तुम्हालाही.
एकीकडे तुम्ही सांगता आर्थिक परिस्थिती बिकट आहे, शेतकऱ्यांना मदत होत नाही, मात्र दत्तात्रय भरणे यांचा बंगला आहे नागपूरमध्ये शासकीय, त्या ठिकाणी 1 कोटी रुपये दुरुस्तीसाठी खर्च केला गेला.
त्याचा पुढचा भाग सांगते, फक्त मामांचा नसेल पण महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही बंगले आहेत त्याचं पेमेंट नाही झालेलं, म्हणून तुमच्याच चॅनलवर काल स्टोरी चालली की तिथल्या कॉन्ट्रॅक्टरने काम बंद केलंय नागपूरच्या, कारण का महाराष्ट्र सरकारने बिलं नाही दिली. करेक्ट? त्याच्यामुळे हेच तर मी सांगते, मी म्हणते तेच तुम्ही म्हणताय.
सत्याचा मोर्चा काढल्यानंतर अजित पवार गटातील आणि शिंदे गटामधील काही आमदारांचे रोहित दादाला फोन आले की याद्यामधला घोळ आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला सुद्धा भाजप अडचणीत आणेल अशी भीती त्यांनी रोहित दादापाशी व्यक्त केली.
हो, तुमच्या कुठल्या काल चॅनलला पण होतं ना, मला वाटतं दोन लोक बोलले, मला वाटतं हसन मुश्रीफ बोलले ते आणि गायकवाड ना, हे दोघांचे चॅनललाच काल संजय गायकवाडजी पण म्हणाले, त्या दोघांचे इंटरव्ह्यू होते सगळ्या चॅनलला की त्या यादीबद्दल त्यांच्याही मनात पाल चुकचुकली. आता म्हणजे आम्ही जे आमच्याकडे वास्तव आहे, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल आणि मी चॅनल्सचे जाहीर आभारी मानते की आम्ही जेव्हा सकाळी काही दाखवतो किंवा आरोप करतो, संध्याकाळी तुम्ही त्या घरी पोचलेले असता आणि आतापर्यंत आम्ही दाखवलेली एकही केस अशी निघालेली नाही की ती चुकीची आहे. मान्य, तुम्ही तिथे गेलाय, एका पत्त्यावर 20-20 आडनावाची लोक, जिथे गल्लीच नाही, म्हणजे काय, आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या बाहेरच्या पण क्रिएटिव्हिटीला त्या मान गए उस्ताद, मानलं पाहिजे त्या क्रिएटिव्हिटीला. कुठून कुठून शोधून काढली ती नावं आणि कशी मर्ज केली देवाला असतात. आणि पहिल्या दिवशी बाप्पा तुम्हाला आठवण असेल की मी आणि आपले अमोलदादा कोल्हे आम्ही दोघांनी पहिल्यांदा जेव्हा ही चर्चा आली त्या सभेत आम्ही दोघं बोललो होतो. आम्ही म्हणले आम्ही जे 8 खासदार राष्ट्रवादीचे आम्ही निवडून आले ना, आमच्यापासूनच इन्क्वायरी सुरू करा, म्हणजे आम्ही जिंकलोय ना आमच्यापासून सुरू करा. म्हणजे कुणाच्या मनात असं नको की हरले म्हणून चॅलेंज करतात, जो आरोप आमच्यावर भारतीय जनता पक्ष करतो रडीचा डाव खेळ, आम्ही कशाला रडीचा डाव. आमचं म्हणणं आहे की आम्ही जिंकलेले आहोत ना, आम्ही इलेक्शन जिंकलोय, संदीप दादा आमच्या सगळ्यांपासून सुरुवात करा, काही प्रॉब्लेम नाही. पण जे कॉपी करण्यात काय मजा आहे, कष्ट करून पास होने में जो मजा है वो कॉपी करने में नहीं है. त्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की जर बाकीच्या राज्यात होत आहे तर ह्याच्यातही करा. म्हणजे उद्धवजी असतील, राजजी असतील, आपले उत्तम जानकर जाते किती जिंकले ते तर मागे, ते तर सगळ्यात पहिल्यापासून मागे लागले की इन्क्वायरी सुरू करा.
2 मिनिटात मी तुम्हाला फोन करतो प्रेसमध्ये.
आणि उत्तम जानकर आठवतं राजीनामा देऊ की तुम्ही बॅलेटवर घ्या आणि माझं इलेक्शन रद्द करा. कोण म्हणेल मला सांगा, म्हणाल तुम्ही की माझं इलेक्शन कॅन्सल करा आणि बॅलेटवर शून्यातून परत घ्या? कोण म्हणेल का? माणसात काहीतरी खरं असल्याशिवाय तो कशी अशी बोलेल मला सांगा. उत्तम जानकर काल मोर्चात बोलले.
रणजित निंबाळकर यांच्या कारखान्याच्या
पुढील काळात आपल्या पक्षाच्या वतीनं काय रणनीती असणार?
अहो, ही पक्षाची रणनीती नाहीच आहे. आम्ही तर हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की राज्याच्या ऐक्यासाठी, राज्याच्या आर्थिक परिस्थिती, राज्याच्या सामाजिक परिस्थिती या सगळ्यासाठी आम्ही महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र सरकारबरोबर काम करायला तयार आहोत.
ओके,
आपण महाराष्ट्रामध्ये आता जी कटुता वाढली आहे, आर्थिक परिस्थितीमध्ये काय सुधारणा करता येईल. अहो, ऑपरेशन सिंदूरला आम्हाला पाठवलंच ना, आम्ही विपक्षचे लोक आहे, आम्ही तर लीड केलं, अर्धी डेलिगेशन विपक्षनी लीड केली, आम्ही जाऊन बोललो ना देशाच्या बद्दल चांगलं बाहेर जाऊन. तर राज्याच्या हितासाठी आम्ही पहिलं पाऊल घेतोय, पण समोरून पण पहिली आम्ही जर हात दिला तर समोरून हात यायला तर पाहिजे ना. आणि आमचं म्हणणं आहे की आमच्यासाठी महाराष्ट्र पहिला, महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीसाठी एक सेशन घ्या, महाराष्ट्राच्या सामाजिक परिस्थितीसाठी एक सेशन घ्या, सगळे मिळून मार्ग काढू. इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात का येत नाहीये? गुगलची इन्व्हेस्टमेंट का महाराष्ट्रात आली नाही? विचार करा या सगळ्या गोष्टींचा, खूप गंभीर विषय आहे ते.
यस,
रणजित निंबाळकर यांच्या कारखान्याच्या ज्या मुकादमांच्या छळकत आहेत, ऊसतोड मजुरांच्या छळकत आहेत, त्या महबूब भाईंनी पण मांडल्या.
तसं.
अत्यंत विदारक पद्धतीने उलटं टांगून मारण्यापर्यंतच्या घटना घडल्या आणि अनेक मुकादम पीडित आहेत जे दहशतीमुळे समोर सुद्धा येत नाहीत. मग अशा पद्धतीने खरंच दहशत आहे का आणि त्या संदर्भात पाठबळ कोण देतं नेमकं?
नाही, ह्याचं उत्तर तुम्ही महाराष्ट्र सरकारला विचारायला पाहिजे ना. आम्ही विरोधात आहोत. आमची काय जबाबदारी आहे की वास्तव तुमच्या समोर मांडायचं. आणि मी तुम्ही सगळ्या मीडियावाल्यांचे जाहीर आभार मानते. मग देशमुखांची केस असेल, मुंडेंची केस असेल, ही केस असेल आता आलेली, किंवा अतिवृष्टी असेल, प्रत्येक वेळीस तुम्ही अतिवृष्टीमध्ये पण ज्या पद्धतीने तुम्ही रिपोर्टिंग केलं, हे खरंच अभिमान असतं ते की जगाला कळलं की बाबा महाराष्ट्र किती अडचणीत आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे विषय धरून आणि तुम्ही दाखवताय, हेही वास्तव दाखवताय. आणि माझं काय म्हणणं आहे, हे वास्तव जेव्हा दाखवताय ते तुम्ही व्हेरीफाय करा ना. आम्ही म्हणतोय म्हणून बिलकुल विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमची यंत्रणेची थ्रू चेक करा.
बिलकुल नाही.
जसं वोट चोरीचे आरोप तुम्ही चेक केले की नाही, वास्तव होतं की नाही आम्ही म्हणलो त्याच्यात. तसंच मेहबूबभाई जे किंवा सुषमाताई जे काय आरोप करतायत तुम्ही व्हेरीफाय करा इंडिपेंडेंटली, आमचं काय म्हणणं नाही.
आम्ही व्हेरीफाय केले म्हणूनच प्रश्न विचारतोय की नेमकं त्याच्यावरती कारवाई का होत नाही आणि तिथली दहशत आहे ती दहशत संपणार कधी?
दहशत काहीतरी कारण, हे बघा, कुठली तरी अदृश्य शक्ती असल्याशिवाय गुन्हा दाबला जातो का? कोणीतरी अदृश्य शक्ती आहे, कोण आहे ती अदृश्य शक्ती? ह्याच्यासाठीच तर SIT. म्हणून आमची विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती की तुम्ही कुणाच्याही दबावाखाली येऊ नका. तुम्ही राज्याचे मायबाप मुख्यमंत्री आहात, मायबाप सरकार आहात. इलेक्शन येतील जातील, पण ही महाराष्ट्राची लेक आहे. या महाराष्ट्राच्या लेकीसाठी एकत्र येऊया आणि कधीतरी जेव्हा आपण सत्तेच्या जागेवर बसलेलो असतो ना, कधीतरी हार्ड निर्णय घ्यावे लागतात.
ताई,
कुणाचीही पाठराखण करू नका अशी आमची हात जोडून विनंती, इन्क्वायरी करा.
ताई, ताई, महबूब ना एक
ताई, संभाजीनगरमध्ये एक लहान मुलाला मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आपली काय प्रतिक्रिया?
बस.
जे असेल तर पोलीस स्टेशनला तातडीने कळवलं पाहिजे, पोलिसने ऍक्शन घेतली पाहिजे.
ताई, या प्रकरणामध्ये जातीचा एक विषय समोर आलेला अँगल आलेला आहे.
ताई, महबूब ना
बीड जिल्हा म्हणून आलेला आहे आणि बीड जिल्ह्याची लेक म्हणून देखील तिला टॉर्चर केलं गेलेलं आहे. म्हणजे कुठेतरी राज्यामध्ये जातीयवाद वाढलाय का ताई? आणि हा जर वाढला असेल तर ह्याला थांबवण्यासाठी काय करू शकतो?
आमच्यासाठी ही महाराष्ट्राची कर्तृत्ववान लेक आहे, बस.
ताई,
आमच्यासाठी ती आमची लेक आहे आणि तिच्यासाठी आम्ही लढणार आणि तिला आणि तिच्या कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
काय राव,
कारण का जेवढी त्यांची लेक आहे तेवढी आपल्या सगळ्यांची आहे, तुमची पण आहे, तुमची बहीणच.
ताई, ज्या पद्धतीने या प्रकरणात आक्रमक भूमिका मेहबूबभाई शेख आणि सुषमा अंधारेजींनी घेतली, त्यांच्यानंतर त्यांच्यावर कुठेतरी फोन करून धमक्या देणं असतील किंवा अब्रू नुकसानाचे दावे
असे
झालं आमचंच विचारलं.
असतील यासारखे कारनामे सुरू आहेत. ती भीती दाखवण्याची.
अब्रू नुकसानीचे दावेचं काय हो,
आता काय विचार?
ठीक आहे, बस.
करू द्या, काय फरक पडत, आम्ही नाही घाबरत त्यांना.
ठीक.
आणि ह्यांना जर धमकीचे फोन आले तर दोघांनाही मी विनंती करेन महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की आता सत्तेमधले लोक धमक्या पण द्यायला लागले खरं बोलणाऱ्यांना, तर तुम्ही सिक्युरिटी द्या, नाही दिली तर आम्ही सक्षम आहोत. सुषमाताई आणि मेहबूब जे एकदम काही गेला तेही दोघं सक्षम आहेत.
ओके.
Thank you.
Okay.
Okay ताई, thank you.
Thank you.